नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. मकर संक्रांत जवळ आली आहे आणि मकर संक्रांतीच्या आधी भोगी असते, तर भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात सगळीकडे बाजरीची भाकरी बनवली जाते आणि ती भोगीच्या भाजीसोबत खाल्ली जाते. चला तर मग आज आपण बाजरीच्या भाकरीचा व्हिडिओ पाहणार आहोत आणि बाजरीची भाकरी अधिक पौष्टिक होण्यासाठी आपण त्यामध्ये एक पीठ वापरणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. बाजरीची भाकरी बनवण्यासाठी आपण इथे 2 वाट्या भरून बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये आपण चिमटभर मीठ टाकायचं आहे. मीठ नाही घातलं तरीही चालू शकतं. आपण यामध्ये भाकरी अधिक पौष्टिक होण्यासाठी नाचणीचं पीठ घालणार आहोत. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि बाजरीच्या पिठामध्ये आपण नाचणीचं पीठ घालून भाकरी बनवली तर भाकरी अधिकच पौष्टिक होते. त्यामुळे आपण इथे नाचणीचं पीठ घालून बाजरीची भाकरी बनवणार आहोत. पीठ चांगलं मिसळून घ्यायचं. 2 मोठे चमचे भरून मी येथे नाचणीचं पीठ घातलेलं आहे आणि लागेल तसं पाणी घालून आपण हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ खूप पातळ पण करायचं नाही, त्यामुळे आपण थोडं थोडं पाणी घालून जसं लागेल तसंच पाण्याचा वापर करून पीठ मळून घेणार आहोत. तर येथे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण पीठ मळून घ्यायचं आहे. एकदमच पाणी न टाकता थोडं थोडं पाणीच आपण टाकून पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. येथे पाहू शकता, असं आपण हाताने चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित पीठ मळून झालं की त्याचं आपण अशा पद्धतीने रोल करून घ्यायचं आहे आणि रोल केल्यानंतर असे समान आकाराचे आपण गोळे करून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याचे असे गोळे करू शकता, म्हणजे भाकरी तुम्हाला जेवढी मोठी किंवा छोटी हवी असेल त्यानुसार तुम्ही गोळे करू शकता. आणि भाकरी आपल्याला आता थापायची आहे, तर त्यासाठी आपण भाकरीचं पीठ खाली खूप पडतं, त्यामुळे खाली न्यूजपेपर टाकलेला आहे. पोलपाटाच्या खाली असं न्यूजपेपर टाकून घ्यायचा, म्हणजे जास्त राडाही होत नाही. आता एक गोळा घ्यायचा, थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि भाकरी अशा पद्धतीने आपण हलक्या हाताने थापून घ्यायची आहे. तर येथे आपण भाकरी अशा पद्धतीने थापून घेऊयात. तर बऱ्याच जणांना काय होतं की भाकरी थापता येत नाही, त्यासाठी आपण एक ट्रिक सांगणार आहोत. तर नवीन लग्न झालेल्या मुलींना भाकरी थापताच येत नाही, तर त्यासाठी मी पुढे एक टिप सांगितलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने कुणीही भाकरी बनवू शकेल. तर येथे लाटणं घेऊन आपण थोडीशी अशी पातळ पातळ बाजरीची भाकरी लाटून घ्यायची आहे. अशी लाटण्याने भाकरी लाटली तर पातळ पण होते आणि खायला ती अशी मस्त कडक कुरकुरीत गरगट्या भाजीसोबत खूप छान लागते. तर अशा पद्धतीने भाकरी येथे थापून घ्यायची. भोगीच्या दिवशी तीळ लावून बाजरीची भाकरी बनवतात, त्यामुळे येथे आपण थोडीशी तीळ टाकून घेतलेले आहे आणि भाकरी पुन्हा अशा पद्धतीने लाटण्याने अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची, म्हणजे तीळ जे आहे ते भाकरीला व्यवस्थित चिटकून बसतात आणि निघत नाही. तर येथे लोखंडी तवा आपण गरम करून घेतलेला आहे. शक्यतो भाकरी करण्यासाठी लोखंडी तव्याचाच वापर करावा.
तर येथे आपण पाणी लावून घ्यायचं. भाकरी आपण अशी टाकून घेतली आणि पाणी टाकून घेतलं. जास्तीचं पाणी आपण अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. तर येथे वरचं एक्स्ट्राचं पाणी मी काढून घेतलं आणि तुम्हाला दुसरी पद्धत सांगते की एक गोळा आपण असा तिळाच्या प्लेटमध्ये बुडून घ्यायचा, म्हणजे तीळ आपण असे गोळ्याला आधी लावून घ्यायचे आणि त्यानंतर भाकरी थापायची. तर अशा पद्धतीनेही तुम्ही करू शकता किंवा पीठ मळताना त्यामध्ये तीळ टाकूनच पीठ मळून घेतलं तरीही चालू शकतं. तर उलटपलट करून आपण दोन्ही साईडने बाजरीची भाकरी मस्तपैकी अशी शेकून घेऊयात. भोगीच्या भाजीची रेसिपीची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती पण रेसिपी तुम्ही नक्की चेक करू शकता. तर अशा पद्धतीने नाचणीचं पीठ घालून तुम्ही यावर्षी बाजरीची भाकरी नक्की बनवून पहा. मग कशी वाटली आज ही बाजरीच्या भाकरीची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.